नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पुन्हा इथं दिसलात तर मारून टाकू, हप्त्यासाठी रिक्षाचालकाला धमकी आणि मारहाण, धायरीतील घटना. नांदेड सिटी परिसरात रिक्षा चालकाला धमकावून दरमहा 2000 रुपयांचा हप्ता मागणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी गजाआड केलाय. सागर चरेकर, वय 35, राहणार जाधवनगर, रायकरमळा, धायरी असं अटक करण्यात आलेल्या सराईताचं नाव आहे. या प्रकरणी चरेकरसह दोन साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या प्रकरणी रिक्षाचालक सुनील निळकंठ सुबाने, वय 30, राहणार शांतीबन सोसायटी, रायकरमळा, धायरी यांनी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 14 सप्टेंबरच्या रात्री सुबाने हे धायरीतील जाधवनगर परिसरातील एका रिक्षा थांब्यावर थांबले होते. त्यावेळी सागर चरेकर आणि त्याचे दोन साथीदार तिथं आले. त्यांनी या भागात रिक्षा चालवायची असेल तर दरमहा 2000 रुपये हप्ता द्यावा लागेल अशी धमकी दिली. त्याबरोबर रायकरमाळा भागात पुन्हा आला तर जीवे मारू असेही सांगून कारवाईची भीती दाखवली. रिक्षाचालक सुबानी यांनी घाबरून आरोपींना 100 रुपये देऊ केले. मात्र आरोपी संतुष्ट झाले नाहीत. त्यांनी सुबानी यांना मारहाण करत खिशातील 500 रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतले. या घटनेनंतर भयभीत झालेल्या सुबानी यांनी काही दिवसांनी पोलिसांकडे धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी त्वरित कारवाई करत चरेकर याला अटक केली. त्याच्यासोबत असलेल्या दोन साथीदारांचा शोध सुरू आहे. सागर चरेकर हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही मारामारीसह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली असूनही तो पुन्हा गुन्हेगारीकडे वळल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांच्या मते स्थानिक भागातील रिक्षाचालकांना धमकावून खंडणी वसूल करण्यासाठी त्याने टोळी तयार केली होती. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस यांनी माहिती देताना सांगितलं, रिक्षाचालकाला धमकावून हप्ता मागणाऱ्या सागर चरेकरला अटक करण्यात आले. त्याच्यासोबतचे इतर आरोपी लवकरच आमच्या ताब्यात असतील. गुन्हेगारांना कायद्याच्या चौकटीत आणून नागरिकांना सुरक्षित वातावरण निर्माण करणं आमचं प्राधान्य आहे. या घटनेनंतर परिसरातील रिक्षाचालक आणि नागरिकांमध्ये दिलासा पसरलाय. रिक्षाचालकांनी धैर्य दाखवून पोलिसांकडे तक्रार केल्यास कायदा त्यांच्या पाठीशी उभा राहील हा संदेश या कारवाईतून मिळाला आहे.